गावाच्या सर्वांगीण विकासासाठी तळेगाव ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य एकजुटीने काम करत असून शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे राबविण्यावर भर देत आहे. ग्रामपंचायत अधिकारी अमोल उत्तमराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव विकासाच्या नव्या उंचीवर नेण्याचा संकल्प ग्रामपंचायतीने केलाय. ग्रामपंचायतीत सरपंच सोनाली अजय चारुस्कर, उपसरपंच प्रवीण सुखदेव कथा, सदस्य लखन पंढरीनाथ चारुस्कर, अमोल सदाशिव जाधव, सारिका सागर चकोर, गायत्री मच्छिंद्र मिसाळ, आशा सचिन चारोस्कर, जिजा बाळू चारोस्कर, स्वाती संदीप चौधरी, दिनकर रामचंद्र भडदिवे तसेच क्लर्क संतोष भास्कर चारोस्कर, शिपाई विनोद संपत बेंडकुळे, पाणीपुरवठा कर्मचारी समाधान शांताराम चौधरी, संगणक परिचालक रोहन चंद्रकांत कोराळे आणि दिलीप राजाराम चारोस्कर हे सर्वजण एकत्रितपणे काम करीत आहेत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत सुरू असलेल्या 100 दिवसांच्या उपक्रमात तळेगाव ग्रामपंचायतीने गावातील रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, शिक्षण, हरित उपक्रम आणि महिला सक्षमीकरण यांसारख्या विविध क्षेत्रांमध्ये विशेष लक्ष केंद्रित केले आहे. ग्रामपंचायतीचे सदस्य नियमित बैठकीत विकास आराखड्यावर चर्चा करून गावकऱ्यांच्या मतानुसार निर्णय घेत आहे. गावात एकतेचे वातावरण राखून सर्वांचे प्रतिनिधित्व व्हावे यासाठी सरपंच सोनाली चारोस्कर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण टीम कार्यरत आहे. ग्रामपंचायतीच्या या एकजुटीच्या कामगिरीमुळे तळेगाव हे गाव निकट भविष्यात आदर्श ग्राम बनण्याचा दिशेने वाटचाल करत आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. आता आपण सध्या दिंडोरी तालुक्यातील तळेगाव या गावात आलेलो आहोत. अमोल उत्तमराव शिंदे या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी गेल्या 9 वर्षांपासून नायकवाडी गावाचा संपूर्णपणे आणि सर्वांगीण विकास करण्यावर भर दिला आहे आणि आता 3 महिन्यांपूर्वीच ते तळेगावात त्यांची बदली झाली आहे आणि आता सध्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू आहे. 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत गावचा सर्वांगीण विकास करणे, रस्ते, पाणी, सुरक्षा किंवा महिलांच्या काही समस्या असेल, गावकऱ्यांच्या काही प्रश्न असेल त्याच्यावर भर देणे, ते सोडवणे, या अभियानाअंतर्गत या सर्व कामकाजे होणार आहेत. तर आपण या अधिकाऱ्यांकडनं जाणून घेऊया की ते आता पुढील काळात कोणकोणत्या गावच्या सुविधा करणार आहेत.
नमस्कार, मी अमोल उत्तमराव शिंदे, ग्रामपंचायत अधिकारी, तळेगाव दिंडोरी, तालुका दिंडोरी. सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे 17 सप्टेंबरपासून सुरू झालेलं आहे. या अभियानाचा एकूण कालावधी जो आहे तो 100 दिवसांचा आहे आणि 31 डिसेंबर 2025 रोजी याची सांगता होणार आहे. या अभियानांतर्गत सध्या आम्ही 17 सप्टेंबर रोजी एक ग्रामसभा घेऊन त्याचा शुभारंभ केला होता. त्यानंतर 30 सप्टेंबर रोजी आम्ही पुन्हा ग्रामसभा घेऊन 15 दिवसामध्ये झालेल्या कामाचा लेखाजोखा आम्ही आमच्या ग्रामसभेपुढे मांडलेला होता. त्यानंतर असं ठरलं की माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवारसाहेब यांनी ज्या सूचना केल्या त्यानुसार दर गुरुवारी आम्ही आमच्या गावात मुक्कामी राहून संध्याकाळी ग्रामस्थांशी चर्चा करतो आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी आम्ही आपल्या गावामध्ये श्रमदान राबवत असतो. प्रभात फेरी काढून मुलांच्या माध्यमातून या कार्यक्रमाची प्रचार प्रसिद्धी करत असतो. या अभियानास एकूण 100 गुण असून वेगवेगळे उपक्रम यामध्ये राबवले जातात. यामध्ये सुशासनयुक्त पंचायत याच्यासाठी 16 मार्क आहेत. पण याच्यामध्ये आम्ही आमच्या ग्रामपंचायतची एक वेबसाईट ओपन केलेली आहे. या वेबसाईटच्या माध्यमातून कोणीही ग्रामस्थ गावातील बाहेर गावातून सुद्धा वेबसाईटवर अर्ज करून सुद्धा त्यांचे जन्म, मृत्यू, विवाह हे दाखले प्राप्त करू शकतात. त्यासाठी गावामध्ये येण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर सक्षम पंचायत याच्यासाठी सुद्धा आपल्या या अभियानामध्ये मार्क्स आहेत. त्यासाठी आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या करवसुलीवर जास्त भर दिलेला आहे. स्वच्छ आणि हरित गाव हा आपल्या गावाचा आत्मा आहे. त्यासाठी आम्ही आमच्या गावातील घंटागाडीमार्फत रोज कचरा कलेक्शन करून सुका कचरा आणि वेगळा कचऱ्याचं नियोजन केलेलं आहे. शिवाय प्लास्टिक कचऱ्याचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. यासाठी आमच्या पूर्ण तालुक्याचं जे युनिट आहे प्लास्टिक संकलन केंद्र हे आमच्या गावात असल्यामुळे त्याचा फायदा आम्हाला नेहमी होतो. तसेच या अभियानामध्ये नरेगा आणि इतर योजना यांचंसुद्धा समायोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये अंतर्गत आम्ही वृक्ष लागवड केलेली आहे. एक व्यक्ती एक झाड याप्रमाणे आमचं नियोजन आहे. आणि गायगोठे, विहिरी या अंतर्गत आम्ही आमचं नरेगाचं पूर्ण शेड्यूल हे बनवलेलं आहे. या व्यतिरिक्त गाव पातळीवर सर्व संस्था म्हणजे जशा अंगणवाडी असतील, शाळा असतील, उपकेंद्र आणि प्राथमिक आरोग्य केंद्र यांना CCTV बसवणे, परत त्यांना डिजिटल स्वरूप देणे ह्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. आत्ता सध्या आमच्या शाळा आणि ग्रामपंचायत आणि PHC हे CCTVमध्ये आहेत. या व्यतिरिक्त आम्ही बचत गट नव्याने स्थापन करून त्यांना महिलांनासुद्धा याच्यामध्ये समाविष्ट करत आहोत. आणि सामाजिक न्याय विभागामार्फत ज्या योजना राबवल्या जातात जसे की संजय गांधी निराधार योजना, कुटुंब कल्याण योजना, याचेसुद्धा आमचे सगळ्यात जास्त लाभार्थी आम्ही याच्यातून निवडलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त CSRमधून जे आम्हाला ग्रामपंचायतीमध्ये काम करायचं आहे यासाठी आम्ही शाळेसाठी 4 वर्गखोल्या नवीन करण्याचं आमचं नियोजन झालेलं आहे. ग्रामपंचायतीसाठी एक स्वागत कमान आणि शाळेसाठी सुद्धा एक स्वागत कमान असं आम्ही बनवणार आहोत. CSRमधूनच गावामध्ये 20 सौर दिवे बसवायचं नियोजन आमचं झालेलं आहे.
तसंच याच्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही जे आत्तापर्यंत राबवलेले आहेत याच्यामध्ये रक्त तपासणी, अनिमिया म्हणजे HB तपासणी जो आपण करतो तर त्याचा आम्ही कॅम्प आयोजित केलेला आहे. आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. महिलांचं, युवतींचं रोजगार प्रशिक्षण आमच्या ग्रामपंचायतीमार्फत झालेलं आहे, त्यामुळे त्यांचा रोजगाराचा आलेख उंचावलेला आहे. मोफत रुग्णवाहिका आणि कचराघर असे अभिप्राय उपक्रम आम्ही नवीन नवीन राबवत आहोत आणि ह्या माध्यमातून आम्हाला ह्या गावाचा विकास करायचा आणि त्या दृष्टीने आम्ही या अभियानात तालुका नाही, जिल्हा नाही तर आम्हाला राज्यामध्ये आम्हाला प्रथम क्रमांक किंवा त्या बक्षीस घ्यायचं आमचं नियोजन आहे.
नक्कीच सर, तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही वेगवेगळ्या योजनांच्या द्वारे गावचा सर्वांगीण विकास करण्यावर भर देतच आहात आणि अभियानांतर्गत ज्या काही सुविधा आहेत ते गावकऱ्यांना देखील पुरवत आहात. तुम्ही आम्हाला जी माहिती दिली त्याबद्दल नाशिक लोकशाही न्यूजतर्फे मी तुमचे धन्यवाद करते.
धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.